पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्री खताळ साहेब यांच्या निलंबनाच्या संदर्भाने या ठिकाणी माझ्या अगोदर बऱ्याच कार्यकर्त्यांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. असंही समजलं आहे की मंगळवारी त्यांच्या निलंबनावरची कारवाई होणार आहे. या आपल्या सर्व प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मी शिक्षण मंत्र्यापासून तर कुठल्या खेडेगावातल्या शिक्षकापर्यंत एक मेसेज देऊ इच्छितो की शिक्षण क्षेत्र हे देशाला घडवणारं क्षेत्र आहे. असं म्हटलं जातं की एक शिक्षक चुकला तर पुढच्या कित्येक पिढ्या चुकतात. म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वरिष्ठ शिक्षण मंत्र्यापासून तर शिक्षकापर्यंत प्रत्येकानं अतिशय जबाबदारीनं विधानं केली पाहिजेत, जबाबदारीनं निर्णय घेतले पाहिजेत आणि जबाबदारीनं वागलंही पाहिजे. गेल्या पस्तीस वर्षातला शिक्षण क्षेत्रातला माझा अनुभव सांगतो की अशा प्रकारे सत्प्रवृत्तीला जर त्रास दिला तर जगातली चांगली माणसं कमी होतात, जग विनाशाकडे जातं. आणि अपप्रवृत्तीला खतपाणी दिलं तर देशामध्ये अराजकता वाजते, समाजामध्ये अराजकता माजते. या सं सर्व दृष्टिकोनातून मी थोडीशी माहिती काढली की कुठलाही खताळ साहेबांनी काय कागद घेतला, पाच पंचवीस शिक्षकांची नावं लिहिली, ती वरती पाठवली आणि बदल्या झाल्या. मला वाटतं इतकी काही सामान्य प्रक्रिया महेशराव नसावी. ही तावून सुलाखून अनेक टेबलावरून अनेक अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यादी जाते आणि नंतर ती मंजूर होते. मगाशी माधवरावांनी आणि अरुणनं सांगितलं की या अपप्रवृत्तीला जर खतपाणी मिळालं तर समाजामध्ये अराजकता माजू नये, यासाठी इथं माझे सर्व मित्रपरिवार हा आवर्जून या कार्यक्रमासाठी खताळ साहेबांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. माहितीच्या आधारे असंही मिळ माहिती मिळाली की अनेक कार्यकर्त्यांच्या, लोकप्रतिनिधींच्या, जिल्हा परिषद सदस्य असतील, तालुका पंचायत समितीचे सदस्य असतील, आजी असतील, माजी असतील, स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य असतील, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष असतील, या सर्वांच्या विनंतीवरून, शिफारशीवरून या बदल्या झालेल्या आहेत. मला वाटतं हे राजाभाऊ ही वस्तुस्थिती आहे. आणि अशी वस्तुस्थिती वरिष्ठांनी जर लक्षात न घेता तातडीनं जर कार्यवाही केली कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी राजकीय दबावावरून, तर हा तालुका आत्तापर्यंत चळवळीचा तालुका म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे याला धर्मनिरपेक्षतेची जोड आहे. आमच्या तालुक्यामध्ये आत्तापर्यंत जातीय तेढ, धार्मिक भावना या गोष्टींना कधी कुणी थारा दिलेला नाही आहे. पण या माध्यमातून याची जर बीजारोपण या ठिकाणी होत असेल तर ते चुकीचं आहे. मी नम्रपणाने वरिष्ठांना आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना असं सांगू इच्छितो की यात काही गैर असेल तर तुम्ही बसा. मागाशी अरुणनं सांगितलं, याला जातीय रंग देऊ नका, यात बसा, एकत्र या, याच्यावर निर्णय घ्यायचे, निष्पक्षपणे चौ चौकशी करा आणि मग निलंबन करा. तोपर्यंत मंगळवारचं होणारं निलंबन या ठिकाणी तातडीनं रद्द व्हावं अशी मी आग्रही मागणी आणि विनंती शासनाला करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. रामकृष्ण हरी.